तर त्याचं झालं. म्हणून महाराज आपल्या अकलेच्याच पोटात आहे. मग आपण त्या अकलेचा कसा वापर करायचा याचं एक छोटस उदाहरण. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज होते त्यावेळेस काही शिष्यांकडून चूक झाली. त्या दोन शिष्यांना महाराजांनी बोलवलं आणि म्हणाले, तुमच्याकडून चूक झालेली आहे, तुम्हाला शिक्षा द्यावी लागेल. भक्ता न्याय प्रमत्त दंड करण्या येई विजय दत्त हा. कारण की चूक झाली, शिक्षा मिळणार. जे कारण की कर्माचे तीन भाग येतात. एक क्रियमान म्हणजे आपल्या शरीराला तहान लागते आणि आपण पाणी पिल्या पिल्या आपल्याला शांत वाटतं, ही लगेच अनुभूती आपल्याला जाणवते, याला क्रियमान कर्म म्हणतात. एखादं झाड आपण जमिनीमध्ये लावलं तर त्याला फळं यायला दोन ते तीन वर्ष हे आपल्याला जातात, याला संचित कर्म म्हणतात. म्हणून आपण जन्म घेतल्यापासून आपलं काय काय संचित आहे त्याच्यानुसार आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे प्रारब्ध. मगाशीच आपण म्हटलो चौऱ्याऐंशी कोटी जन्म योनीमधून आपला प्रवास मानवीय याच्यात येत असतो. मग मागच्या जन्मामध्ये नकळत कळत आपल्याकडून काय झालेलं असेल त्याची फळंही आपल्याला इथं भोगावी लागतात. म्हणून त्या दोन शिष्यांना महाराजांनी बोलवलं आणि शिक्षा दिली का तुम्हाला ह्या टेकडीवरती चढावं लागेल आणि चढत असताना डोक्यावरती दहा किलोचं वजन घेऊन तुम्हाला जायचं आहे. महाराजांनी शिक्षा दिली, ते दोघंही दहा दहा किलोचं वजन घेऊन निघाले. पण दोघांमध्ये शिक्षा घेण्याची पद्धत ही थोडीशी वेगळी होती. एकाने आपल्या डोक्यावरती मोठे मोठे दगड घेतले दहा किलोचे आणि एकाने दहा किलोच्या भाकरी बांधून घेतल्या आणि दोघं पण ते टेकडीवर चढत गेले, घामाघूम झाले. दोघांनी आपल्या पोटल्या खोलल्या, एकात होते दगड आणि दुसऱ्यात काय होतं, भाकरी. मग त्यांनी त्याला निम्म्या भाकरी दिल्या, स्वतः निम्म्या खाल्ल्या आणि मग त्याची भूक शमली गेली. ह्या अनुभवातून आपल्याला एकच समजून घ्यायचं आहे का अक्कलकोट स्वामी आपल्याला समजून घ्यायचे आहे, दिंडोरी दरबार काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे, या सेवा आपल्याला समजून घ्यायचं आहे. नाहीतर अर्थाचा अनर्थ आणि भागवताच्या चिंध्या परमपूज्य गुरुमाऊली हितगुजातून सांगत असतात. मग आता दत्तप्रभूंचा ह्या कलियुगाचे चालक पालक मालक हे गुरु दत्तात्रय आहे आणि त्यांचाच तिसरा आविष्कार परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग महाराज असताना अनेक शिष्य महाराजांनी घडवले, त्यामध्ये पिठले महाराज हे होते आणि पिठले महाराजांनी ह्या मार्गाची ही स्थापना केलेली आहे. मग पिठले महाराजांनी एक शिष्य घडवला, ते म्हणजे मोरे दादा. मोरे दादा म्हणजे साक्षात तेजोनिधी. आपल्या स्टॉलवरती आपण अनेक ग्रंथ वाचतो.
ग्रंथ आणि पोथी याच्यामध्ये फरक आहे. आपल्याला आपल्याला काही जीवनामध्ये मिळवायचं असेल तर आपण आधी पोथीरूपी सेवा करत असतो. जशी आता आपण गुरुचरित्राची सेवा केली, मल्हारी सप्तशतीची सेवा केली, दुर्गा सप्तशतीची सेवा केली, मनोबोध या गीताई या असे अनेक आपण पोथीरूपी ग्रंथ वाचले. पण आपल्या मार्गामध्ये ज्ञानदानाला फार महत्व आहे. त्याकरता आपल्या मार्गामध्ये क्षात्र धर्म, हिंदू धर्म आणि ज्याला मार्ग समजून घ्यायचा असेल त्याला तेजोनिधी हा ग्रंथ त्यांनी जर वाचला तर महामार्ग आपल्यापर्यंत कसा आला हे आपल्याला समजल्याशिवाय राहणार नाही. मोरे दादांचं एक ब्रीद होतं, समर्थांच्या इच्छेत इच्छा मिळून राहावे, हे पिटले महाराजांचं ब्रीद होतं. आणि सबसे बडा गुरु और गुरु से बडा गुरु का ध्यास हे मोरे दादांचं ब्रीद होतं. आज अनेक गुरु आपले दर्शन करून घेत असतात. गुरु म्हटल्यानंतर अनेक प्रश्न आहेत, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव, अनेक संप्रदाय, परंतु ह्या विविधतेने आपल्याला त्याच्यामध्ये काय लपलेलं आहे हे कळण्यासाठी म्हणून परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, ग्रंथ ग्रंथ वाचले तर आपल्याला संत समजतील, मग तेजोनिधी वाचल्यानंतर आपल्याला मोरेदादा समजतील, संत समजल्यानंतर आपल्याला भगवंताकडे जाता येईल, मग महाराज आपल्याला कळतील. म्हणून तेजोनिधी या ग्रंथामध्ये दादांचं पूर्ण चरित्र दिलेलं आहे. त्याच्यातला एक छोटासा अनुभव, दादा म्हणायचे माझी स्नान संध्या म्हणजे प्रश्न उत्तरे, म्हणजे आपल्या मार्गामध्ये प्रश्न उत्तर हा पहिला विभाग आहे. का इथं येणारा माणूस हा रडत रडत येत असतो आणि इथून जाताना तो हसत गेला पाहिजे, हे पहिलं आपलं कर्तव्य या मार्गाचं आपलं आहे. मग सेवा हा भाग नंतरचा आहे. त्याच्याशी बोलताना त्या आत्मीयतेने जर आपण बोललो तर त्याचे प्रश्न एका क्षणात सुटल्याशिवाय राहणार नाही. मोरेदादांकडं एक आजी आलेली होती, तिचं आता लुगडं हा शब्द नवीन पिढीला माहिती आहे का नाही माहिती, नऊवारी साडी ज्याला आपण घालतो त्याला जुन्या लुगडं म्हणायचे, आणि तिचं ते वस्त्र फाटलेलं होतं, दयनीय अवस्था तिची होती आणि ती मोरेदादांकडे प्रश्न घेऊन आली. तिला खायला सुद्धा त्यावेळेस अन्नाचे प्रश्न होते. मग मोरेदादांनी तिच्याकडे बघितल्यानंतर स्वतःच्या खिशामधून पस्तीस पैसे काढले आणि पस्तीस पैसे तिच्या हातामध्ये दिले आणि महाराजांना मुजरा कर आणि जाताना भोपळ्याच्या बिया घेऊन जा आणि तुझ्या घरासमोर एखाद्या कोपऱ्यामध्ये ते बी टाक आणि लांबून तुला पाणी वाहावं लागेल तर ते पाणी वाहून त्या भोपळ्यांच्या बियांना टाक. तो भोपळ्याचा वेल इतका प्रचंड वाढला म्हणजे तिला ते मोंढ्यावर नेण्यासाठी ते भोपळे, तिच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. म्हणजे एका रिक्षावाल्याला तिने बोलून घेतलं आणि ते भोपळे घेऊन ज्यावेळेस ती गेली आणि तिचे इतके पैसे झाले, नवी कोरी साडी ती घालून मोरेदादांकडे गेली आणि त्यातला काही अंश दादांच्या सेवेमध्ये रुजू केला. दादा, तुमच्या आशीर्वादामुळे माझं एवढं कल्याण झालं आणि ही सेवा मी रुजू करते आहे. ही म्हणजे पस्तीस रुपयाचे कितीतरी पटीने ते पैसे तिथं झालेले होते. मला सांगायचा मतितार्थ हा आहे. असा एक व्यापारी मुंबईवरून आला, कर्जबाजारी झालेला होता आणि तो आत्महत्या करायला ज्यावेळेस निघाला, मोरे दादांनी त्याला सांगितलं, रडतो काय म्हणे, पुरुष आहे, रडण्यापेक्षा लढ म्हणे. कारण की लढायचं कसं हे मोरेदादांच्या आईनी मोरेदादांना शिकवलेलं होतं. कारण की मोरेदादांचं लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलेलं होतं. आईनी त्यांच्यावर संस्कार करून मोरेदादांना मोठं केलेलं होतं. तो व्यापारी आला आणि तो सांगायला लागला की माझं असं असं कर्ज आहे. मग दादांनी त्याला विचारलं, तुझी प्रॉपर्टी किती, कसं काय? तर त्याचा नाशिक भागामध्ये फार मोठं क्षेत्र होतं. म्हणजे आता जाताना काय ते कंपाऊंड जे केलेलं नाहीये तू जमिनीला, ते पुदिन्याची झाडं लाव म्हणे तिथं. आणि ती पुदिन्याची झाडं लावायला लावली आणि मुंबई शहरामध्ये पुदिना फार महाग विकला जातो. त्या पुदिन्यामधून त्याचं कर्ज निवारण झालं. म्हणून मोरेदादा समजून घ्यायचे असेल तर आपल्याला प्रश्न उत्तर हा भाग मोरेदादा कसे घ्यायचे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावे लागेल. मग तुम्ही म्हणशाल आम्हाला तर श्री स्वामी समर्थ सेवा अकरा माळी जप करायला लावतात, तीन अध्याय, मग याचंही कारण आहे. नामस्मरण हे आपल्या अध्यात्मामध्ये सगळ्यात मोठा पाया आहे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र, प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. सर्व अर्थ म्हणजे काय? आपली संस्कृती चार पुरुषार्थांवर अवलंबून आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्या चार पुरुषार्थावर. हे चारही पुरुषार्थ फक्त नामस्मरणाने आपल्याला फलीभूत होऊ शकतात, एवढं सामर्थ्य ह्या नामस्मरणामध्ये आहे. मग आता एखाद्या देवाची गोडी लागण्याकरता, त्या नामात गोडी येण्याकरता त्या भगवंताच्या कथा, ते अनुभव जर आपण ऐकले, आता मी मोरेदादांचे काही अनुभव सांगितले तर मोरेदादांच्या तेजोनिधी ग्रंथाकडे काही जणांचं मन वळालं असेल, आपण तो ग्रंथ वाचायला पाहिजे, असं अनुभूती आपल्याला येते. तसं नामस्मरणात गोडी वाढण्याकरता एकवीस अध्यायांची पोथी आपल्याला सेवेसाठी दिलेली आहे. तीन अध्याय क्रमशः आपण वाचावे, इतरांनाही सांगावे. त्यामधून आपल्याला महाराजांच्या नामाची गोडी लागते आणि त्याच्यातले अनुभव आपल्याला मिळतात.
मग स्वामी चरित्र झाल्यानंतर आपलं मनोबल वाढण्याकरता गायत्री हा महाराज म्हणजे मंत्राचा राजा म्हटलं जातं, हा मंत्र म्हणण्याचा सुद्धा काही काळी आपल्याकडे अधिकार नव्हता. तो अधिकार परमपूज्य मोरेदादांनी पहिला ज्यावेळेस सप्ताह मोरेदादांनी दिंडोरीला केला त्यावेळेस गुरुचरित्र ग्रंथाला स्त्रियांनी हात सुद्धा लावण्याचा अधिकार नव्हता. म्हणून आपल्या मार्गामध्ये स्त्रियांना शंभर टक्के स्थान दिलेलं आहे. सरकार तेहतीस टक्के देत असेल, आपल्या मार्गामध्ये आता इथं जर आपण गर्दी बघितली तर माता भगिनींची सगळ्यात जास्त गर्दी आहे आणि काकणभर सेवा पुरुषांपेक्षा त्या जास्त करत आहे. मग पुरुष करतच नाही असं पण नाही, कारण की त्यांना बाहेरचे कामं असतात, ते पण त्यांच्या परीने हे सेवा करत असतात. म्हणून जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. मग शिवाजी महाराज घडवण्यासाठी पहिलं जिजाऊ घडल्या आणि मग शिवाजी महाराज घडले. तर असाच एकदा उन्हाळ्याचा प्रसंग होता. शिवाजी महाराज मामाच्या गावी गेले आणि जिजाऊंबरोबर ते मामाच्या गावी ज्यावेळेस गेले, आता मामाचं गाव आपण विसरून चाललेलो आहोत, मोबाईल झालेला आहे, धावतं युग झालेलं आहे. तर ज्यावेळेस मामाच्या गावी गेले तिथं एक घोड्याचा तबेला होता आणि सुंदर पांढरा शुभ्र घोडा तिथं होता. शिवाजी महाराजांना ते घोडेस्वार घोड्याची स्वारी करण्याची इच्छा झाली, पण शिवाजी राजे लहान होते. तो बाळ हट्ट, जिजाऊंना ते हट्ट करत होते का मला घोड्याची स्वारी करायची. पण जिजामाता म्हणाल्या का तुम्ही अजून लहान आहे, तुम्ही ज्यावेळेस मोठे व्हाल त्यावेळेस तुम्ही घोड्याची स्वारी करा. पण तो बाळ हट्ट, जसा स्त्री हट्ट आणि बाळ हट्ट असतो तसं मग जिजाऊंनी सोडलं. ते घोडे सांभाळणारा जो होता तो म्हणत होता हा घोडा जरा अवघड आहे, राजे यांना दगा होऊ शकतो. परंतु जिजामाता होत्या, त्यांना संस्कार करायचे होते महाराजांवर, त्यांनी त्यांना मोकळं केलं. ज्यावेळेस ते घोड्याची लगाम पकडायला शिवाजी महाराज गेले, त्या घोड्याने जे उडी मारली, शिवाजी महाराज उडाले पंधरा फूट आणि खाली पडले. त्यांचा गुडघा फुटला, रक्त भांबाळ झाले. ज्यावेळेस आपलं बाळ रक्त भांबाळ होतं, मातेच्या हृदयात काय होत असेल. परंतु जिजाऊ जागच्या सुद्धा हलल्या नाही, त्या तिथंच उभ्या राहिल्या. आणि शिवाजी महाराज बघतायत आपली आई हे बघते पडलेलं, तरी ती काही जवळ येत नाही. मग शिवाजी महाराज लंगडत लंगडत गेले आणि जिजाऊंच्या पायाला घट्ट मिठी मारली आणि ते म्हणताय, आई किती निष्ठुर आहेस ग तू. जिजाऊंच्या डोळ्याला पाणी आलं, परंतु त्यांनी ते कंट्रोल केलं, माया आवरली त्यांनी. आणि तिथं त्यांनी शिवाजी महाराजांना थोडंसं लांब केलं आणि म्हणतात, रिस्पेक्ट दिला तर रिस्पेक्ट मिळतो. जिजाऊ माता शिवाजी महाराजांना आरेकारे कधीच बोलत नव्हत्या, त्या आहो जाऊ करायच्या. त्यांना बाजूला केलं. राजे मग त्यांनी वाघिणीची गोष्ट सांगितली. वाघीण ज्यावेळेस व्याली जाते ती आपल्या पिलांना जन्म देऊन लांब उभी राहते आणि जे पिलू तिच्याजवळ चालत येतं त्यालाच ती स्तनपान करते. आणि एखादं पिलू मध्ये थांबतं त्यावेळेस ती वाघीण ती त्या पिलाजवळ जाते आणि मोठी डरकाळी फोडते, माझ्या पोटी जन्म घेतला असेल तर तिथपर्यंत चालते तरच मी तुला स्तनपान करेन. ही वाघिणीची गोष्ट शिवाजी महाराजांना त्या वयामध्ये जिजाऊ मातांनी समजून सांगितलेली आहे. म्हणून आज आपल्याला मुलांवर संस्कार करत असताना शिवाजी महाराज समजून सांगावे लागणार आहे. आपल्याला गणेश याग तर करायचाच आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. मुलांचे शैक्षणिक प्रगती व्हावी याकरता आपल्याला गणेश याग परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेला आहे. मग मुलांवर संस्कार केले, संस्कार केले तर संस्कृती टिकणार आहे, संस्कृती टिकली तर धर्म टिकणार आहे आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकणार आहे. म्हणून आता आपण या धर्माचं रक्षण करण्यासाठी सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे. मग आता एकजूट म्हणजे काय, फक्त झेंडे घेऊन फिरायचं का? तर नाही, मनांवर आपल्याला संस्कार करावे लागतील, हृदयावरती महाराजांना विराजमान करावं लागेल. मग त्याकरता परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला वर्षभरात हे दोन हे गॅरेज उपलब्ध करून दिलेले. गुरुमाऊली केंद्राला काय म्हणतात सप्ताह काळामध्ये? गॅरेज म्हणतात. इथं चांगले लोक नाहीयेत, रिपेअर व्हायसाठीच येतात. आता मी इथं बोलतोय, मी पण काहीतरी घ्यायला आलोय, शिकायला आलेलो आहे तुमच्याकडून, म्हणून इथं ही सेवा रुजू करू राहिलो. मला मार्गदर्शनाचा अर्थ ज्यावेळेस कळाला त्यावेळेस मी माईक हातात घेतला, नाही तर मला असं वाटायचं खूप ग्रंथ वाचलेला असावे, खूप अभ्यास असावा, त्यावेळेसच मार्गदर्शन करता येतं. परंतु परमपूज्य गुरुमाऊलींनी एवढं एकच सांगितलं, तुम्हाला जे आवडलेलं आहे ते इतरांना जर सांगितलं तर तुम्ही मार्गदर्शक झाला. आता तुम्हाला एखाद्याने विचारलं माझ्या घरामध्ये विवाहाचा प्रश्न आहे, तर तुम्ही काय उत्तर देणार? केंद्रामध्ये प्रश्न उत्तर होतात, तिथं त्या ताई ते सर बसलेले असतात, तुम्ही या या वेळेला तिथं जा, तुमचा प्रश्न मार्गी लागेल. झालं मार्गदर्शन. म्हणून मार्गदर्शनाची सेवा म्हणजे काय, खूप माईकवरच बोललं पाहिजे असं काय नाही, तर ग्राम अभियान, शहरी अभियान परमपूज्य गुरु माऊली आपल्याकडून करून घेत असतात. म्हणून गणेश यागमध्ये बालसंस्कार आपल्याला सांगितलेले आहे. त्या बालमनावर संस्कृत या सप्ताह काळात खूप मुलं घडत असतात, म्हणून आपण जास्तीत जास्त लहान मुलांना हे केंद्रात आणलं पाहिजे. म्हणून या संस्काराचं संस्कार आणि संस्कृती कशाला म्हणतात? आज काय झालेलं आहे, दान घेणारा श्रेष्ठ का दान देणारा श्रेष्ठ, असा एक प्रश्न एका ठिकाणी चाललेला होता. तर तिथं सांगितलं गेलं दान घेणारा श्रेष्ठ. मग आता तुम्ही म्हणशाल हे कसं? आता इथं मी बोलतोय पण इथं कोणीच नसलं तर काय होईल?
मी एकटाच बडबड करतो. आता ही तर जवळपास पाचशे संख्या जर असेल तर पाचशे कान माझ्याकडे, पाचशे दोन्ही हजार कान माझ्याकडे आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही श्रवण करताय म्हणून मला बोलायला हे संधी मिळते आहे. म्हणून पहिलं मी तुमचं कृतज्ञ व्हायला पाहिजे का तुम्ही मला ही सेवेची संधी दिली. आता सरांनी जे सत्कार केले, खूप सुंदर शब्द वापरला, ते सत्कार म्हणाले नाही, ती कृतज्ञता व्यक्त होती. म्हणून महाराजांच्या दरबारात आपण मान पान हा कोणालाच नाहीये, ते फक्त एक कृतज्ञता व्यक्त म्हणून काही प्रतिनिधी स्वरूप. मग गुरुमाऊली आपल्याला ज्यावेळेस प्रहरी आपण चढवतो तर शेवटचा हात माईकला घालतात, कारण की हा माईक माझंच ऐक असं करत असतो, म्हणून ते त्याला पण हार घालून दाखतात गुरुमाऊली. म्हणजे गुरुमाऊलींचं खूप आपल्याला, म्हणजे गुरुमाऊलींबद्दल जर बोलायचं झालं तर जसं धर्माचं संरक्षण करण्यासाठी ही परमेश्वर शक्ती आविष्कार घेते, तसे श्री स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरु माऊली आपल्याला आहे. म्हणून गुरुमाऊलींना, कारण की एका ठिकाणी असा प्रश्न विचारलेला होता का गुरु नेमकं करावा का आणि गुरु कसा असावा, तर त्या चार कंडिशन सांगितल्या होत्या तिथे. पहिल्यांदी सगळ्यात महत्त्वाची, ह्या पृथ्वी तलावरती आता जर आपण मानव संख्या जर मोडली तर आठशे कोटी लोकसंख्या आहे. किती? आठशे कोटी लोकसंख्या आहे. मग ह्या पृथ्वी तलावर एका तरी मानवाला आपण गुरु मानावं. मानवीय रूपात त्या परमेश्वराला आपण जर गुरु मानलं, म्हणजे आज जर गुरुमाऊलींना आपण बघा, गुरुमाऊली कधीच बनत नाही मी तुमचा गुरु, ते आपल्याला कोणाकडे पाठवतात? महाराजांकडे पाठवतात. म्हणून जिवंत गुरु असावा ही पहिली अट. त्याच्यानंतर दुसरी अट, त्या व्यक्तीचं त्या गुरुचं नाव घेतल्या घेतल्या आपल्याला आधार येतो आणि बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे अभिवचन आपल्याला आठवतं. तो आधार आपल्याला आधार वट ही दुसरा ही अट असावी. मग आज गुरुमाऊलींचं नुसतं स्मरण, चेहरा जरी समोर आणला तर आपण जागेवरती शांत होऊन जातो. तिसरी अट, तो स्वतःला कधीच गुरु या भूमिकेत मानणारा नसावा, तो कायम शिष्य भूमिकेत असावा. गुरुमाऊलींचा ज्यावेळेस मी नॅपकिन बघतो खांद्यावरती, गुरुमाऊली हे दुःख झाडण्याचंच काम करत आहे. गुरुमाऊलींकडे जर आपण बघितलं तर कायम बावीस तास आपल्या सेवेसाठी ते तिथं आपल्याला उपलब्ध आहेत. आज तब्येत मानवीय रूपातले काही जर बघितले खूप प्रश्न आहेत. आपल्याला छोटंसं कुटुंब चालवायचं ठरलं तर आपल्याला अनेक प्रश्न असतात. गुरुमाऊलींना एवढा डोलारा चालवायचा आहे, मग गुरुकुलपीठ चालवायचं आहे, चार शक्तिपीठ जे झालेले आहे गुरुपीठावर, मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल असेल, हे असे अनेक उपक्रम परमपूज्य गुरुमाऊली. मग आज आपलं भाग्य आहे का राहुरी इथे परमपूज्य गुरुमाऊलींचा एकतीस जानेवारीला हा मेळावा आहे. एकतीस जानेवारीला आपण काय करतो आणि म्हणजे नवीन वर्ष, सॉरी एकतीस डिसेंबर ना, एकतीस डिसेंबर राहुरी नाही जानेवारी इकडंच आहे. आपल्याला इथं पत्रक, सॉरी मी लगेच आता सांगू शकत नाहीये. राहुरीला माझ्या मते एकतीस डिसेंबरला आपला मेळावा आहे आणि जानेवारीमध्ये आपलं परळी वैद्यनाथ इकडं मेळावा आहे. पत्रक वगैरे आपल्याला येतील, व्हॉट्सअपवर मेसेज येतील. त्याप्रमाणे म्हणजे गुरुमाऊलींचा आपल्याला आशीर्वाद घेण्याकरता ती एक संधी आहे. मग गुरुमाऊलींची सेवा करत असताना आपण या सप्ताहामध्ये भाग घेत असताना आपल्याला खूप काही इथं आपल्याला ज्ञान आहे, वेळ पुरणार नाही, परंतु आज दत्त जयंती आपण सकाळपासून इथं आलेला आहात, अकरा अलंकार आपण अर्पण केले, पूर्णाहुती केलेली आहे. ही सेवा करत असताना आपला वेळ पण खूप झालेला आहे, म्हणून थोडंसं वेळेला विराम देऊन आपण झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करून एकच विनंती करायची आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, माझ्या मागच्या ह्या क्षणापासून मागील जीवनामध्ये जे काही चांगलं झालं ते तुमच्याच इच्छेने झालेलं आहे, जे काही वाईट झालं ते सुद्धा तुमच्याच इच्छेने झालेलं आहे. कारण की त्या वाईटाचा आपण विचार करत जर बसलो तर आज तिथंच अडकणार आहे आपण. म्हणून एखादं दुःख आपल्याला आलेलं असेल ते महाराजांचं नियोजन असतं. दुःख आहे म्हणून तर प्रश्न घेऊन केंद्रात आलो आपण आणि महाराजांच्या सेवेला लागलेलो आहोत. म्हणून हा भूतकाळाला आपण कृतज्ञता व्यक्त करून जे काही झालं महाराज तुमच्यामुळे झालं, त्यांना धन्यवाद आपल्याला द्यायचे आहे. आणि आता एक समर्थ सेवेकरी म्हणून या वर्तमानापासून मी एक जीवन जगायला सुरुवात करत आहे आणि मी समर्थ सेवेकरी आहे. माझ्या जीवनातले दुःख तर संपलेलेच आहे, परंतु इतरांच्या मनातली दुःख दारिद्र्य मला दूर करायचं आहे, त्याच्यासाठी मी मुक्तपणे एक सेवेकरी म्हणून जीवन जगत आहे. आणि येणाऱ्या पुढच्या जीवनासाठी पण आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. हे माझं जेवढं काही आयुष्य राहिलेलं आहे, आता प्रत्येकाला श्वास हे मोजून आलेले आहे, आपल्याला आपल्याला ठरवायचं आहे जगायचं कसं, गाणं म्हणत म्हणत की रडत रडत. मग कोणताही आता समज तुम्हाला घरी झाडायचंय, घरी झाडत असताना आपल्याला टेन्शन असतं काम आवरायचं, बरोबर? परंतु इथं झाडायचं असलं तर काय होतं, झाडायचंच काम आहे, परंतु भूमिका बदललेली आहे. इथं आपण सेवेमुळं आपल्याला हलकं हलकं वाटत आहे. आता एक मन झालेलं आहे आपलं पाचशे जणांचं, सगळे स्थिर आहे, बरोबर? आरती झाल्यानंतर खूप छान ध्यान घेतलं आपण इथं, त्या ध्यानामध्ये खूप ताकद आहे. म्हणून सगळी सेवा झाल्यानंतर असं एक मिनिट तरी आपण आपल्या आतमध्ये ती सेवा रुजावी, मुरावी. आपण लोणचं जसं म्हणतो ना मुरवतो, तशी ती भक्ती मुरली गेली पाहिजे आपल्यात. म्हणून प्रार्थनेमध्ये आपण म्हणतो, कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू करी मजाईसा निर्भय निश्चल सम सकला पाहू, म्हणजे आपल्याला समतेने बघण्याची एक दृष्टी महाराजांमुळे आपल्याला मिळत असते. म्हणून झालेली सेवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करतो. वेळ जास्त न घेता, कारण की आपला मार्ग हा फक्त ज्ञान सांगण्याचा नाही, तो कृतीचा मार्ग आहे. म्हणून माझ्याकडून बोलताना नकळत काही चुकलं असेल तर खूप ज्येष्ठ सेवेकरी, खूप माझ्यापेक्षा छान सेवा करणारे आहेत, तर माझ्याकडून बोलताना काही चूक झालं असेल तर महाराजांच्या चरणी माझी माफी मागतो. झालेली सेवा गुरुमाऊली महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.
तर अजून जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. धन्यवाद शास्त्रीजी. जेवढा वेळ आपण बोललात कोणी घड्याळ इकडे पाहिलं नाही आतापर्यंत, घड्याळ पाहिलीच नाही. निरव शांतता होती. एवढ्या सात दिवस इतकी शांतता कधीच अनुभवली नाही. इतकं सुंदर आज वाटलं या ठिकाणी आणि आम्हाला पण वेळ भेटला आज. आपलं मार्गदर्शन आम्ही ऐकलं. आपल्या निवारा केंद्राच्या वतीने आपण सर्व एकच आहोत.